Audio Jungle.
कोळी भगिनींसाठी मढ कोळीवाडा येथे संवाद बैठक संपन्न, तातडीच्या उपाययोजनांचे आश्वासन. नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मढ कोळीवाडा येथे कोळी मच्छीमार भगिनींच्या अनेक प्रलंबित मागण्यांवर समाधानकारक तोडगा निघावा यासाठी कोळी महासंघाच्या वतीने महत्त्वपूर्ण संवाद बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीस कोळी महासंघाचे युवा प्रदेशाध्यक्ष व भाजपा मच्छीमार प्रदेशाध्यक्ष श्री चेतन पाटील, महासंघाचे सरचिटणीस श्री राजहंस टपके आणि डॉक्टर चारुल भांजी यांची उपस्थिती विशेष ठरली. मच्छीमार भगिनींच्या बाजारपेठेतील अडचणी, परवान्यांचे प्रश्न, मूलभूत सुविधा, सरकारी योजनांचा लाभ तसेच दैनंदिन उदरनिर्वाहातील अडथळे अशा विविध मुद्द्यांवर सखोल चर्चा झाली. प्रमुख मान्यवरांनी या समस्यांवर तात्काळ आणि व्यवहार्य उपाययोजना केल्या जातील असे आश्वासन देत कोळी भगिनींमध्ये नवचेतना निर्माण केली. बैठकीच्या शेवटी मच्छीमार समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी कोळी महासंघ सदैव सक्रिय राहील असा ठाम निर्धार व्यक्त करण्यात आला. कार्यक्रमास महासंघाचे पदाधिकारी हेमंतभाऊ कोळी व प्रमोद वैती यांचीही उपस्थिती होती. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठीसाठी अकोट तालुका प्रतिनिधी अमोल राणे. पुढील अपडेट्ससाठी पाहत रहा महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून शेअर करा.
Audio Jungle.